च्या मायला, त्या गोल्याचं लग्न झालं, अक्षयचं लग्न झालं, रणजितचं लग्न झालं, महाच मेळ लागला अजून. मग आता कार्यक्रम वाजायला बसला यावर्षी पण. कालचं काय झालं पप्पाला विचारणं पडन. पप्पा, ओ पप्पा.
ओय भंगारावल्यात कोण बोंबलू राहिला रे?
कोण बोंबलतो म्हणजे मला तर झटके उरले, झटके.
झटके? कशाचे झटके यायला लागले तुले?
लग्नाचे.
लग्नाचे झटके असतात का काय?
रात्रभर झोप लागत नाही मला, उठू उठू बस तुम्ही.
पोरग बावळलं वाटतं चांगलंच. हे पाय, आपण काल पोरगी पाहायला जायला होतो ना, त्या लोकांचा पण फोन आला होता.
काय म्हणे मग ते?
त्यानं सांगितलं आम्हाला पोरग पसंत नाही आता, मोर डोकं चालणं पण बंद झालंय, दहा वर्ष झाले ना पोरी पाहू राहिलो त्यासाठी, एक पोरगी तुला हो म्हणे ना.
म्हणजे यावर्षी पण मी तसंच राहतो का काय?
अ माझ्या पोराला घाबरून देऊ का तुम्ही? पुन्हा ते रात्री झोपत नाही, मग झोपत पण मॅडवणी करतोय. पोरग लग्नाची आपली धरण ना. अहो ढेबरे, हे सगळं तो यामुळे झालं. म्या म्हणलं होतं लग्न होस तर कुठेतरी काम धंद्याला पाठवतेले, तो आज चोचड चालला होता. एकदा का लग्न झालं असतं तर टेन्शन राहिलं नसतं. नाही मा वंशाच दिवा आहे, वंशाच दिवा लागला आता बिना वातीचा जळाले.
तुम्ही दोघं नंतर भांडा, मा लग्नाचं पहा अगोदर.
पनू तू टेन्शन नको घेऊ, मा भाऊ म्हणजे तो मामा अजून जिंदाबाद आहे. म्हणजे मामाची पोरगी करून देते काय त्याला?
आता तर मग लग्न काही उरल नाही भाऊ, आता तर शेवटचा हाच पर्याय मामाची पोरगी करणे.
अव तो तिची पोरगी देतो काय पनूले? अव सोडून बोल, देतो का काय म्हणजे काय विषय काय? ते माझ्या पुढं एक शब्द बी बोलणार नाही तो, तुम्ही पहा फक्त. म्हणून तर मी सगळ्याले बोलवले आज, थोड्या वेळात येतीलच ते. अय पनू, तुला आवडती ना तर मामाची मुलगी?
आवडती. अहो सध्याच्या घडीले मला मामाचीच नाही कोणाची बी पोरगी आवडती, फक्त मग लग्न करून द्या. ही मामी कशाला आली कोणा संग? ही मामीले कळलावी, एवढ्या दिवसात मग लग्न झालं असतं हिच्या मोठ्या पोरी संग, पण ही नाही ना आम्हाला न सांगता ती सोयरीक केली, एवढी कळलावी ही मामी.
आले का? तुमचीच वाट पाहत होतो आम्ही. तुमचा जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट मुद्द्यावर येते. मो पोरग पनू आणि तुमची पोरगी राणी याचं आपण लग्न लावून देऊ, याच्यासाठी बोलवले तुम्हाला आज. तसं तर मी डायरेक्ट फिक्स करणार होते, पण म्हणलं तुमच्या कानावर एक शब्द टाकावा. काय माया पोरीचं लग्न ते बी तुमच्या पोरा संग? शक्यच नाही. माया पोरीला नोकरीला पोरं पाहायला उरले आणि तुमच्या पोरा संग लग्न करून देणार आहे का मी? शक्यच नाही.
ऐका, म्या म्हणलं होतं का नाही, लय कळलावी ही मामी, हिचा पैशात सगळा जीव आहे.
इथं लय बोल राहिली आज. आणि कव माया पोरात काय कमी आहे? तू एवढं बोलू राहिली तर काय कमी म्हणजे तुमच्या पोरात आहेच काय? मै पोरगी कशी, तुमचं पोरग कसं? अय तुला काही सांगता येत नाही का बायकोले? एवढी कशी बटर बटर करू राहिली ती, तुला काही सांगता येत नाही का? एवढा कसा बायकोचा बैल झाला तू? अय माझ्या बहिणीला काय बोलू राहिली हो तू? जास्त झालं वाटतं तुले. अ बहिणी पुढे जास्त स्टाईल मारू नका, घरी चला तुम्हाला दाखवते मग. गुपचूप राहायचं म्हटलं, जास्त मदत मदत करू नका.
मामा तर फुल कंट्रोल मध्ये दिसू राहिला मामीच्या.
ओ पप्पा, मामी काही माही सोयरीक होऊ देत नाही वाटतं आज पण.
थांब ना, ती मम्मी बोलू राहिली ना, पाहू ना काय काय होतं तर. तुम्हाला शेवटचं सांगते, ही सोयरी कधीच होणार नाही. मला पैशावाला जावई पाहिजे.
असंच असतं मंडळी, मामाच्या पोरीला आपण पसंत असतो आणि आपल्याला पण मामाची पोरगी पसंत असते, पण ही मामी आहे ना, ही मामी मदत करू लावते असती.
तू पोरगी देत नाही का मग मला? मला पण माझ्या भावाच्या प्रॉपर्टीत अर्धा हिस्सा पाहिजे आता.
हिस्सा मागातला तवाच लाईनवर येतील हे.
हिस्साच काय, तुम्हाला फुटकी कवडी सुद्धा मिळणार नाही. मला माहीत होतं हे, तुम्ही पुढे चालून हिस्सा मागसान म्हणून मी अगोदरच इकून टाकेले सगळे.
आज पण मा मेळ लागत नाही वाटतं, दुसऱ्याच्या लग्नात नागिन डान्स करू करू बेजार आहे फक्त मी. आणखी दहा दिवस वाट पाहतो, यानं का पोरगी नाही दिली तर हिले पळूनच नेतो.